नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळामध्ये भूकंप होणार, शेकडोच्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे भाजपमध्ये प्रवेश होणार या संदर्भामध्ये चर्चा झाल्या. मुंबईमध्ये शेकडो कार्यकर्ते हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते गेले अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेतृत्व करणारे आणि मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सलग तीन वेळा माजी अध्यक्ष, चार वेळा अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले आहे. तर त्यांची जी पक्षप्रवेशाबाबतची जी भूमिका आहे प्रत्यक्षात आम्ही जाणून घेतोय. तर आप्पा काय सांगाल की विधानसभेला ज्यावेळेस आमदार सुनील शेळके यांच्या विरोधामध्ये जेवढे नेते होते हे भाजपमध्ये प्रवेश करणार होते, त्यामध्ये प्रामुख्याने तुमच्या सगळ्यांची नावं येत होती. यामध्ये बापूसाहेब भेगडे आहेत, तुम्ही आहेत, अनेक सगळे तुमचे व्याही आहेत, तर काय सांगाल?
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुनील अण्णा शे शेळके यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आणि त्यावेळेला बापूसाहेब भेगडे यांना डावललं गेलं. तेव्हा परिस्थिती निर्माण झाली, अनेक कार्यकर्त्यांनी त्याबाबत चर्चा केली आणि बापूसाहेब भेगडे यांनी अपक्ष उमेदवारी उभी राहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाने बापूसाहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले ब- बरेच प्रमुख कार्यकर्ते, गाव पातळीवरचे कार्यकर्ते, आम्ही सर्वांनी बापूसाहेब भेगडे यांना पाठिंबा दिला. विधानसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये सुनील अण्णा शेळके निवडून आले, बापूसाहेबांचा पराभव झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने आग्रह धरला की जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांनी अपक्षाचं काम केलं बापूसाहेबांचं, त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा. परंतु त्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता, पवार घराण्याशी माझे पंचेचाळीस वर्षाचे संबंध, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात मी पुणे जिल्हा बँकेत उपाध्यक्ष अध्यक्ष म्हणून काम केलं. पक्षाचा पंधरा वर्ष राष्ट्रवादी पक्षाचा अध्यक्ष राहिलो आणि पहिल्यापासून माझी भूमिका माझ्या महाविद्यालयीन जीवनापासून की काँग्रेस विचाराबरोबर राहायचं आणि म्हणून तालुक्याचे नेते आदरणीय स्वर्गीय कृष्णरावजी भेगडे साहेब, आदरणीय मदनजी बाफना साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम काम करत राहिलो. जिल्ह्यात अजितदादांचं, पवारसाहेबांचं नेतृत्व राहिलं आणि म्हणून माझ्याबरोबरचे अनेक कार्यकर्ते, आज आमचा गाव पातळीवरचा कार्यकर्ता, अनेक कार्यकर्त्यांची धारणा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहावं, अजितदादांच्या नेतृत्वात काम करावं. आणि अजितदादांनी त्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेतली. आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी निमंत्रित केलं आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी हा एक परिवार आहे आणि या परिवारामध्ये जरी कोणाचं काय चुकलं असेल तरी मी ते दुरुस्त करतो आणि मी अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या नात्याने ज्यांच्यावर काही कारवाई झाली असेल समज गैरसमजातनं पक्षविरोधी काम केल्याबद्दल ती मा कारवाई मागे घेतो. तुमच्या मावळ तालुक्याला मोठ्या प्रमाणावर विकास निधी मी आमदार सुनील अण्णाच्या मागणीवरून देत असतो. याही भविष्यकाळामध्ये आपण कार्यकर्ते जे सांगाल त्या प्रकारची आपली सर्व काही अडीअडचणीची कामे, त्यानंतर निधी विकास कामाचा दिला जाईल. यामध्ये मावळ तालुक्यातील जवळपास दोन अडीचशे कार्यकर्ते पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये दादांनी निमंत्रित केले. आमची त्या ठिकाणी बैठक झाली. दादांनी त्यांचं मनोगत सगळं व्यक्त केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच राहण्याचा आम्हाला त्या ठिकाणी आदेश दिला. त्या आदेशाप्रमाणे मी माझ्याबरोबरचे तालुका ख खादी ग्रामोद्योगचे अध्यक्ष अंकुश आंबेकर आहेत, माजी सभापती पंचायत समिती अशोक घारे, तळेगावचे नगरसेवक संतोष भेगडे, सुनील दाभाडे माळवाडीचे माजी सरपंच, असंख्य कार्यकर्ते, अनेक सरपंच, माजी सरपंच, सोसायट्यांचे चेअरमन, आमच्या डोळसनाथ पतसंस्थेचे चेअरमन, माजी सभापती बबनदादा भोंगाडे, अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमच्याबरोबर, त्याचप्रमाणे बेबडोळचे त्र्यंबकराव घारे पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणावरून आलेले वडगाव, लोणावळा, देवरोडचे माजी अध्यक्ष कृष्णा दाभोळे, दीवचे नगरसेवक, काही नगरसेवक आणि तालुक्यातील सर्व ठिकाणावरून आलेले कार्यकर्ते, या सर्वांनी अजितदादांचा आदेश मानून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि अजितदादांनी त्यासाठी स्वागत करून आम्हाला सगळ्यांना विश्वास दिलेला आहे की तुमच्या सर्व कामामध्ये माझा सहकार्य राहील, माझा पूर्णपणाने तुम्हाला पाठिंबा राहील. सुनील अण्णा शेळके यांची माझी दोनदा चर्चा झाली, माऊली दाभाडे यांची चर्चा झाली आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की तुम्ही पक्ष पक्षवाढीसाठी आम्हीच प्रयत्न केले पूर्वीपासून. गेल्या पंचवीस वर्षात तालुक्यात आमदार नसताना राष्ट्रवादी काँग्रेसचा मी संस्थापक सदस्य आहे आणि पंधरा वर्ष अध्यक्ष राहिलो. अनेक कार्यकर्त्यांना आम्ही बरोबर घेऊन, मी मार्गदर्शन म्हणणार नाही, परंतु तरुण कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारचं चर्चा करून ते चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते तयार झाले, अभ्यासू कार्यकर्ते तयार व्हावेत असा माझा नेहमी मानस राहिलेला आहे. मी यापूर्वी ज्या वेळेला शरद पवार साहेबांनी समाजवादी काँग्रेस ब्याऐंशी साली स्थापना केली, त्याचा मी तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. तेव्हा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही येस काँग्रेसचं काम केलं, तालुक्यामध्ये बांधणी केली. पुढे पवार साहेबांनी काँग्रेसबरोबर जायचा निर्णय घेतला, आम्ही पवार साहेबांबरोबर गेलो. नंतर अजितदादांचं एक्क्याण्णव सालापासून नेतृत्व पुढे आलं, तेव्हापासून दादाच्या संपर्कात आहे आणि म्हणून आमची दादांच्या विचाराशी अजितदादांची बांधिलकी आहे. ते नेतृत्व आम्हाला आमच्या घरातलं नेतृत्व वाटतं आणि त्यांचंसुद्धा आम्हाला नेहमी पाठिंबा राहिलेला आहे, मार्गदर्शन राहिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी अजितदादांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तालुक्यात सुनील अण्णा शेळके यांच्याबरोबर काम करायचा असा निर्णय घेतलेला आहे आणि आजपासून त्याची आम्ही कारवाई सुरू केलेली आहे.
आता आमदार सुनील शेळके यांचं तालुक्यामध्ये जे काही विकास कामं आहेत याबद्दल काय सांगणार आता, आणि सक्रिय आमदार सुनील शेळके यांच्यासोबत कामाला लागणार का?
हो, आजच वडगावला वडगाव मावळ येथे पवन मावळच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. त्या बैठकीला मी हजर होतो. सुनील अण्णा शेळके, मी, तालुका तालुका अध्यक्ष गणेश कांगणे, विठ्ठलराव शिंदे, गणेश आप्पा, सर्व पदाधिकारी, सुरेशभाऊ चौधरी, सगळे पदाधिकारी हजर होते. त्याही ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एकोप्याने सामोरं जावं, सर्वांना सामावून घ्यावं अशा प्रकारचं सर्वांना आम्ही सूचना केल्या, मार्गदर्शन केलं, कार्यकर्त्यांनी त्याचं स्वागत केलं.
बापूसाहेब भेगडे हे विधानसभेचे उमेदवार होते आणि ते त्यांचा प्रवेश भाजपमध्ये होणार हे सहा महिन्यापासून बोललं जात होतं. तर आज रवींद्र चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये भाजपचा प्रवेश झालेला आहे, पण बापूसाहेब भेगडे दिसत नाहीत प्रवेशाबद्दल, तर त्याबद्दल काही बोलणं झाले?
बापूसाहेब भेगडे हे परप्रांतामध्ये गेलेले आहेत, काही वैद्यकीय उपचार घेण्यासाठी गेलेले आहेत. त्यामुळे आज माझ्या माहितीप्रमाणे आज काही ते या पक्षप्रवेशाला हजर नाहीत.
सहा महिने तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार यापासून दूर होतात, पुन्हा तुमचं स्वगृही परतलेले आहेत, तर काही जंगी स्वागत होणार आहे का तुमचं? म्हणजे आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये काही मोठा कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला जाणार आहे?
मला काहींनी विचारलं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार केलाय का? मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा प्रश्नच येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मावळ तालुक्यात मी स्थापन केली आणि मीच उलट इतरांना प्रवेश दिले. सुनील अण्णा शेळकेंनाही मी प्रवेश दिला, मी अध्यक्ष होतो, विठ्ठलराव शिंदेनाही प्रवेश दिला, दीपक होलावळेंनाही प्रवेश दिला. तर मीच सगळ्यांना प्रवेश दिलेले आहे, त्यामुळं मी प्रवेश करायचा प्रश्नच येत नाही. मी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
तर ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे यांची जी भूमिका होती की अनेक महिन्यापासून चर्चा होती की विधानसभेला आमदार सुनील शेळके यांच्या विरोधामध्ये जे अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे होते यांचे सर्व कार्यकर्ते हे भाजपमध्ये जाणार आहेत. तर यामध्ये ज्येष्ठ नेते बबनराव भेगडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली की पिंडच त्यांचा मूळचा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, त्यामुळं सुनील शेळके यांच्यासोबत खंबीरपणे ते उभा आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.